नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण पाच ते पाच टिपक्यांच्या रांगोळी काढणार आहोत. प्रत्येक आपल्याला दुसऱ्या टिपक्यांवरनं आडवा दुसऱ्या टिपक्यांवरनं आपल्याला एक रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्या अपोजिटला एक टिपक्यांना आपल्याला थ्री अँगलची रेष ओढून घ्यायचा आहे. मध्ये सेंटरमध्ये एक रेष आपल्याला तीन रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याला हाफ सर्कल आकारने आपल्याला एक फुलाचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता आपला एक फुलं तयार झालेला आहे. आता चारी बाजूला आपल्याला असंच प्रकारे फुलांचे आकार तयार करून घ्यायचा आहे आणि एक आडवा रेष ओढून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला तीन दोन क्रॉसमध्ये आणि एक सरळ रेष ओढून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि आता प्रत्येक फुलांच्या वरच्या बाजूला आपल्याला एक बॉक्स तयार झालेला आहे. वरच्या टिपक्यांना चिटकून आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये मी मोरपंखीचे रंग भरून घेत आहे. प्रत्येक फुलांच्या आतमध्ये आपल्याला मोरपंखीचे रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता आपला हे रंग भरून तयार झालेला आहे. आता बघू शकाल तुम्ही, तुमच्या आवडीचे रंग कोणताही घेऊ शकता. मी मोरपंखीचे रंग घेतलेला आहे. आता चारही फुलांच्या पाकळ्यांमध्ये मी मोरपंखीचे रंग भरून तयार करून घेत आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही कोणताही रंग घ्या, डार्क रंग घ्या. डार्क रंग घेतले की आपलं फुलं छान दिसून येतं, त्यामुळे आपल्याला थोडंसं डार्क रंग घेतलेलं छान दिसतोय. आणि आता मी मोरपंखीचे रंग घेतलेला आहे. चला आता हे पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. व्हिडिओ आवडले तर एक लाईक नक्की करा आणि अवश्य कमेंट करून मला कळवा आवडले की नाही. चला आता हे पूर्णपणे आपला रंग भरून तयार झालेला आहे आणि आता शेवटचे सुद्धा पाकळ्यांचे रंग आपण भरून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला वरच्या बॉक्समध्ये मी लाल रंग भरून घेत आहे. प्रत्येक चारी बॉक्समध्ये मी लाल रंग घेतलेला आहे. लाल रंग आणि आपला मोरपंखीचे रंग कॉम्बिनेशन सुंदर दिसत आहे. आता बघू शकाल तुम्ही पूर्ण आपला लाल रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपला मधला तीन ते एक टिपक्याला आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि आता आपला एक बॉक्स तयार झालेला आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये मी चॉकलेटी रंग भरून घेत आहे. आणि अगदी तुम्ही तुमच्या आवडीचे रंग भरून घेऊ शकता. मी चॉकलेटी रंग घेतलेला आहे. आणि आता आपला ही चॉकलेटी रंग भरून तयार झालेला आहे, डार्क रंग आहे. त्यानंतर मी आंबा कलर घेतलेला आहे, आं पिव पिवळा कलर आहे, ते मी स्वस्तिक काढून घेत आहे पिवळा कलरचं. आणि आता बाजूला आपल्याला एक एक टिपकं उरलेलं आहे, क्रॉसमध्ये वळून मी एक स्वस्तिकचे आकार तयार करून घेऊन आता पूर्णपणे मी स्वस्तिकचे आकार तयार करून घेतलेला आहे. आणि त्याच्या आतमध्ये मी आंबा कलर भरून घेत आहे, डार्क पिवळा रंग आहे. आणि आता हे चारी स्वस्तिकच्या पानांमध्ये मी पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि मध्ये सेंटरमध्ये मी चॉकलेटी रंग भरलेला आहे आणि त्यानंतर मी पिवळा रंगाचे स्वस्तिक काढलेलं आहे, कारण डार्क रंगामध्ये आपल्याला लाईट रंग थोडंसं लाईट कलर घेतले की थोडं आपलं रांगोळी दिसून येतं, त्यामुळे एक डार्क आणि एक लाईट रंग असं मी घेतलेलं आहे. आणि आता चारी आपलं स्वस्तिकचं रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता आपलं स्वस्तिक किती सुंदर दिसत आहे, आता बघू शकाल पूर्णपणे आपलं स्वस्तिक तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपलं प्रत्येक एक एक बॉक्सच्या वरच्या बाजूला मी एक पानं तयार करून घेतलेला आहे, एक डिझाईन तयार करून घेतलेला आहे. आणि आता त्यालासुद्धा मी पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला पिवळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता पूर्णपणे आपला पिवळा रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता प्र प्रत्येक पानांच्या वरच्या बाजूला मी पिवळा रंग घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा रंग कोणताही घेऊ शकता. मी पिवळा रंग घेतलेला आहे. कोणताही रंग घ्या तुम्ही, एक डार्क रंग भरले की त्याच्यानंतर आपण एक लाईट रंग भरून घ्यायचा आहे, एक लाईट कलर. लाईट कलर भरल्यामुळे आपला रांगोळी दिसायला थोडंसं सुंदर दिसतोय, त्याच्यामुळे मी एक डार्क आणि एक लाईट रंग घेतलेला आहे. आणि चला आता आपलं पूर्णपणे पानांमध्ये रंग भरून तयार झालेला आहे. ह्याच्यानंतर मी स्वस्तिकच्या पानांच्या वरच्या बाजूला एक छोटंसं तीन पाकळ्यांचं एक छोटंसं फुलं काढून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी प्रत्येक फुलांच्या आतमध्ये मी लाईट हिरवा रंग भरून घेत आहे. चला आता पूर्ण तयार झालेला आहे. आणि आता आपण ह्याच्या आतमध्ये हिरवा रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता हे पूर्ण चारी बाजूला मी हिरवा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. बघू शकाल आता आपला रांगोळी किती सुंदर दिसत आहे. आवडले तर नक्की अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. व्हिडिओ आवडले तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि कमेंट करून कळवायचं विसरू नका कशी वाटली तुम्हाला रांगोळी. चला आता उद्या भेटूया असंच एक जबरदस्त रांगोळीसोबत, तोपर्यंत बघत राहा. त्याच्यानंतर फुलांच्या आतमध्ये मी एक पिवळा रंगाचा रेष ओढलेला आहे आणि एक टिपक्या ठेवलेला आहे असे अगदी कडेने. त्याच्यानंतर आपल्याला टिपक्यांना प्रेस करून घ्यायचं आहे. चारी बाजूचे मी टिपक्यांना प्रेस करून घेत आहे. आता हे पूर्णपणे आपलं फुलं सुंदर तयार झालेलं आहे आणि हे फुलांपेक्षा छानसं एक दिवा दिसतोय आपल्याला, बघू शकाल तुम्ही. चला आता आपलं हे पूर्णपणे रांगोळी तयार झालेलं आहे. कशी वाटली नक्की कमेंट करून कळवायचं विसरू नका. आवडलं तर अवश्य सबस्क्राईब करा. Thank you, bye.